कसबे सुकेणे येथील बुद्धविहारात त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांची एकशे अठ्ठावीसावी जयंती अत्यंत श्रद्धा आणि आदरभावाने साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास परिसरातील समाज बांधव उपस्थित होते. स्वतःच्या जीवनातील असंख्य दुःखे, संघर्ष आणि अपार वेदना सहन करत नऊ कोटी लेकरांच्या उज्ज्वल भविष्यासाठी संपूर्ण जीवन समर्पित करणाऱ्या माता रमाईंना यावेळी विनम्र अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमात त्यांच्या त्यागमय जीवनावर प्रकाश टाकण्यात आला आणि त्यांचा संघर्षाचा वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचविण्याचा संदेश दिला गेला. या जयंतीनिमित्त विशेष उपक्रम राबविण्यात आले, ज्यामध्ये लहान मुलांच्या नृत्याचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. तसेच उपस्थित सर्वांसाठी खीर वाटप करण्यात आले. या संपूर्ण सोहळ्याच्या नियोजनासाठी स्थानिक महिलांनी विशेष परिश्रम घेऊन मोलाचे सहकार्य केले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित सर्वांनी माता रमाईंच्या कार्याला अभिवादन करून त्यांच्या आदर्शावर चालण्याचा निर्धार व्यक्त केला.
आपलं संघर्षमय जीवन या ठिकाणी आपल्या नऊ कोटी जन लेकरांसाठी व्यतीत केलं. आपला संसाराचा गाडा या ठिकाणी चालू ठेवला. आपण बरेच वेळा म्हणतो की एका हॅलो एका यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, पण इथं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यांनी जे संघर्षमय जीवन या ठिकाणी व्यतीत केलं त्याच्या पात पाठीमाग माता रमाई यांचा मोठा सहभाग या ठिकाणी राहिला. या एकोणावीसशे सहा मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी माता रमाई यांचा विवाह झाला आणि त्यानंतर या माऊलीचा संघर्ष खऱ्या अर्थाने आपल्या डोळ्यासमोर आहे. बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे परदेशामध्ये असताना या ठिकाणी स्वतः शेणाच्या गौऱ्या थापून.
प्रतिनिधी किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे.